हॅलो मित्रांनो, मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे मित्रांनो. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील तरी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आज मी बनवणार आहे बेसनची पोळी. कोणी म्हणतं बेसन चिल्ला आणि कोणी म्हणतं आम्ही ढिंडरे म्हणतो, आमच्याकडे ढिंडरे म्हटले जातात. खूप हेल्दी, टेस्टी, युनिक आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका.
चला मग आता आपण बनवूया बेसनचे धिरडे. तर त्याच्यासाठी मी 2 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात मी थोडंसं 2 चमचा तांदळाचं पीठ ॲड करणार आहे, ज्याच्याने ते क्रिस्पी लागतील मित्रांनो. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा याच्यात ॲड करू शकता. तांदळाचं पीठ मी कंपल्सरी घरात ठेवते, कारण की क्रिस्पीपणा, जसं की मी मेथीचे थेपले वगैरे पण बनवत असते, त्याच्यातसुद्धा मी तांदळाचं पीठ टाकते, म्हणून मी तांदळाचं पीठ दळूनच ठेवते. त्याच्यानंतर मग मी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. व्यवस्थित म्हणजे बारीक कट करायचे, ज्याच्याने ते धिरडे आहेत ते फाटायला नको म्हणून. तर मी बारीक स्लायसरने कट केलेले आहेत. त्याच्यानंतर काही घरगुती मसाले टाकलेले आहेत, जसे की 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. मी याच्यात मिरची टाकलेली नाही. कोणी कोणी हिरवी मिरची टाकतं, कारण की दक्ष काढून ठेवतो म्हणून मी हिरवी मिरची याच्यात टाकलेली नाही. मसालेच टाकलेले आहेत, लाल तिखट, हळद आणि थोडासा मसाला. त्याच्यानंतर मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पीठ जास्त ढिलं पण नको आणि जास्त हे पण नको, व्यवस्थित म्हणजे मी जशा प्रकारे भिजलेलं आहे तसंच तुम्ही पण भिजा. त्याच्यानंतर स्वादनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी तव्याला चौकडीने छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि चमच्याने मस्त असं गोल तव्यावर टाकलेला आहे धिरडे. बघू आता कसे होतात. तर खूप दिवसानंतर मी बनवले आहेत मित्रांनो. पहिले मी खूप खायचे, पण मी ही म्हणजे नाही का असं काही नवीन नवीन पदार्थ यायला लागले का मी हे विसरूनच गेले होते. तर मी एक व्हिडिओ पाहिला होता शॉर्ट्स, म्हटलं चला आपण पण बनवूया. तर बघा मी काय करते माहिती आहे का, टाकलं का वरून असं झाकून देते, ज्याच्याने ते दोघं साईडने व्यवस्थित शिजून जाईल म्हणून. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे झालेलं आहे. खालून पण क्रिस्पी होईल आता, वरून पण छान असं क्रिस्पी झालेलं आहे. तर तुम्ही पण ही एक रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायचा विषय काय होतं माहिती आहे का, एक दिवशी मी दक्षला टिफिनमध्ये दिलं होतं, पण ते थंड चांगलं लागत नाही, म्हणून हे गरम गरमच चांगलं लागतं. मग दक्ष पण घरी आहे, त्याला पण सुट्टी आहे, मग विचार केला की चला गरम गरमच करूया. मी दक्षू मला म्हटलं मम्मा मला चीज टाकून दे, तर मी चीज टाकून दिलेलं आहे. जर तुमचे मुलं खात नसतील, खूप हेल्दी आहे हे, आणि जे लोक डाएट वगैरे फॉलो करत असतील त्यांच्यासाठी पण खूप हेल्दी आहे, युनिक झटपट अशी होणारी रेसिपी आहे मित्रांनो. तर मी दक्षूसाठी थोडंसं चीज पण टाकलेलं होतं आणि डोशासारखं मी कट करून घेतलं, कारण की त्याला खायला इझी पडेल. जर असं सर्कल ठेवलं ना तर त्याला खाता येत नाही म्हणून अशा पद्धतीने मी त्याला कट करून दिलेला आहे. आणि थोडंसं सॉस आणि मस्त कट करून असे स्लाइस ठेवलेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मित्रांनो. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. हेल्दी, टेस्टी, युनिक आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. दक्षने खूप एन्जॉय केला खाऊन. तर
बाय मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. Bye bye.